चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो.
नमस्कार मित्रांनो, अ, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सो आज गुढीपाडव्यानिमित्त आमच्या गावात अ, पंचांग वाचलं जातं. सो नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी ह्या हे वर्ष कसं जाणार आहे त्यासाठी अ, पंचांग असतं, ते हिंदू पंचांग असतं आपलं, ते वाचलं जातं आणि त्यासाठीच मी आता चाललो आहे आमच्या मंदिरात.
गणेश पूजा करून नंतर पंचांग वाचण्याचा कार्यक्रम होतो आणि गुढीची पूजा केली जाते. सगळे मानकरी पूजेला बसतात गणेश पूजेसाठी आणि ब्राह्मण पंचांग वाचतो. कडुलिंबाचा नैवेद्य पानाचा सगळ्यांना दिला जातो. आचम्य ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः. पंचवीस बसा सगळ्यांनी. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः. असत सर्व संवत्सर फलम. प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्योदय होता. ज्याप्रमाणे तिथी समूहांचा नाश होतो त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो. जगाच्या उत्पत्ती संरक्षण वलय या कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिकमलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्षे आहे. त्यापैकी पन्नास वर्षे होऊन गेली. सांप्रत एकावन्न वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका तेरा, पळे बेचाळीस आणि तीन अक्षरे होऊन गेली. चार युगे एक हजार वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो. तेवढ्याच लांबीची त्याची एक रात्र असते. त्या क्रोधीनाम संवत्सरात लोकांची विषमता वाढेल, उंदीर व टोळ यांचा उपद्रव वाढेल, पाऊस पुष्कळ पुष्कळ पडेल, धान्यवृद्धी होईल, लोकांमध्ये राग व लोभ हे विकार वाढतील. सौराष्ट्र, काठेवाड, पंजाब, उत्तर प्रदेशाच्या ईशान्य भाग, वऱ्हाड, विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी बंगाल प्रांतामध्ये बिहार व जबलपूरमध्ये बाजूस तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस, गुजरातमध्ये आद्रा वि विश्व पर्वताच्या दक्षिण भागी, कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान येथील भूभाग, अर्धेशाचे फल आंध्र प्रदेशात, सेनेशाचे फल पंजाब व काश्मीरमध्ये, निरशेषाचे फल दिल्ली व पंजाबच्या उत्तरेकडील प्रदेश.
म्हणजे मंदिरात चाल बाबा.
हा तुळशीचा आहे वरच्या, हा पुष्पहार इकडे द्यायचा आहे, हा खालच्या तुळशीचा आहे नैवेद्य गुढीला द्यायचा आहे.
आणि आणि हे घेऊन येऊ घेऊन येऊ ओके.
हे घेऊन ये. हा, आणि तूच ठेव. हे बघशील, हे मोटूला दे हे पण. मोटू ए मोटू,
आज आमच्याकडे बनणार आहे काजूची भाजी आणि हे आहेत हिरवे काजू. सो काजूची भाजी बनवताना त्यातला काजूचा गर आतमधला काढावा लागतो आणि तो काढताना आतमध जे आतमधलं जे लिक्विड आहे ते हाताला लागायची शक्यता असते, त्यामुळे जपून काढावं लागतं एकदम. सो मी आता दाखवणार आहे कसं काढतात ते गर.
दे.
ते लावावं लागतं, नाहीतर ते चिकटतं आतमध्ये.
हम्म दे. ऐसे करे हैं. चल ये.
हा काय डबा बघा.
आता हे साफ केलेले काजू आहेत ते या पाण्यात आपण टाकणार आहोत, म्हणजे त्याची ही जी स्किन आहे ते स्किन बाहेर येते.
आता ही एक गर आहे ते ह्याच्यात पाण्यात घातले की सगळं तो चिखल बाजूचा चिक निघून जाणार आणि सालं पण आपोआप निघणार. आता ती थोडीशी वाफवणार. रंग आला की काजूगरांचा त्या पाण्याचा. आता ते ओतायचे टोपात.
आता हे झालंय.
झालेले आहेत.
ओके,
आता पाणी काढून टाकायचं.
चीक लागू नये म्हणून हा उकळवायचं. पुसून पण चालतं हा.
हे थंड करून झाले की सालं काढायची.
काय ना दे चल बाय बाय धर.
हे झालेत,
आता हे सोलायचे.
हे खाऊ शकतो असे. स्पीड बघा.
Two seconds later.
आता मी तेल घालतेय चवी पुरतं. आता त्याच्यात लसूण
धर.
लसूण
आणि हे काजूचे गर सोलून असे झालेत.
कांदा हे टोमॅटो, हा भाजका मालवणी मसाला, त्यात पाणी घालते. तांदूळ शिजला आहे की मग काजूगर घालून झाकण लावून ठेवते. पेस्ट पेस्ट पण घाल, पेस्ट पण घालते. त्याच्यात काजूगर घालते.
झाली भाजी?
झाली झाली.
ओके
थोडीशी कोथिंबीर घालूया.
ओके.
चांगलं आहे.
सो अशा प्रकारे काजूच्या गरांची भाजी झालेली आहे.